पाच मिनिटात एच डी makeup, येस, शक्य आहे. बघूया तर मग ह्या व्हिडिओमध्ये.
ज्यांना खूप घाम येतो, ज्यांच्या स्किनवरती पिंपल्स आहेत, ब्लॅक अँड व्हाईटेड आहेत किंवा इरप्शन आहे, असा आईस रोलर मिळतो. तुम्ही बर्फ फिरवू शकता किंवा गार पाण्याने वॉश करू शकता. अर्धा मिनिटासाठी तुम्हाला आयसिंग करायचं आहे फेसवरती. त्याने काय होणार, तुमचं पोर्स क्लोज राहणार आहे, स्वेटिंग तुमचं टेम्पररी कंट्रोलमध्ये येणार आहे आणि हलकंसं स्किनला खूप छान फ्रेशनेस मिळतो. ओके, तर असं आईस रोलर तुम्ही इझिली फेसवरती फिरवू शकता. कधी कधी किंवा काही गोष्टींमध्ये आपल्याला खूप घाई असते, म्हणजे आपल्याला पाच मिनिटात रेडी व्हायचं असतं, तर बरेच सारे प्रोडक्ट म्हणजे मॉइश्चरायझर लावा, प्रायमर लावा, फाउंडेशन लावा, मग ग्लो करा, असे पाच चार पाच स्टेप्समध्ये खूप वेळ जातो. तर आजचा मी तुम्हाला थोडंसं शॉर्टकट सांगते, खूप सुंदर या पद्धतीने तुम्ही अगदी पाच मिनिटात रेडी होऊ शकता. बरं,
पॅलेटवरती फर्स्ट प्रोडक्ट घेतलं मी जॉन्सन्स बेबी लोशन. दुसरं प्रोडक्ट घेतलं शुगरचा जेल प्रायमर. तिसरं प्रोडक्ट घेतलं इनसाईटचं एच डी फाउंडेशन, जो शेड आहे नॅचरल बेज आहे. एच डी फाउंडेशन थोडेसे फ्लोलेस इफेक्ट देतात. चौथं जे प्रोडक्ट आहे इनसाईटचंच Insta Glow rose gold shade आहे.
इथे आपण पाच मिनिटातला quick fast H D makeup बघतोय बरं का. इथे मी जॉन्सनचं मॉइश्चरायझर घेतलं आहे, शुगरचं प्रायमर घेतलं आहे, इनसाईटचं एच डी फाउंडेशन घेतलं आहे आणि इनसाईटचाच एक ग्लो फाउंडेशन घेतलेलं आहे, म्हणजे रोज गोल्ड शेड घेतला आहे. हे चारही कंटेंट मी माझ्या स्किनच्या प्रपोर्शननुसार मी काढलेले आहेत पॅलेटवरती. आता सगळ्यात महत्त्वाचं, मार्केटमध्ये जे बीबी क्रीम किंवा सी सी क्रीम मिळतात त्याचं कॉम्बिनेशन आहे हे. हे आता आपण एकत्र करणार आहोत आणि फेसवरती ॲप्लिकेशन करणार आहोत. येस, क्विक फास्ट म्हणजे चार प्रोडक्टचे चार वेगवेगळे ॲप्लिकेशनचे स्टेप्स वाचले, तुमचा वेळ वाचला, तुम्ही रोजच्या रोज अशा पद्धतीने रेडी होऊ शकता. ही झाली तुमची बीबी क्रीम किंवा C C cream. Fast makeup आहे त्यामुळे मी थोडी घाई करते. येस, अर्धा चेहरा मी तुम्हाला करून दाखवते. तुम्हाला तो makeup किती क्वांटिटीमध्ये हेवी हवा आहे त्या पद्धतीने तुम्ही तुमची क्वांटिटी वाढवू शकता फाउंडेशन किंवा त्या कॉम्बिनेशनची आपण बनवलं. ब्युटी ब्लेंडर माझं ओला आहे, मी मुद्दामून हा फेस लावला की तुम्हाला डिफरन्स लक्षात येईल. Flawless makeup, natural makeup, difference लक्षात येतोय, डोळ्यांमधला फरक तुम्हाला दिसून येतोय. हा डोळा बघा आणि हा डोळा बघा, तुम्हाला लगेच डिफरन्स दिसून येईल. पण तरी पण स्किन एकदम नॅचरल वाटते, फ्लोलेस वाटते, असं वाटत नाही की तिथे फाउंडेशन अप्लाय केलंय. आता इथे अजून एक महत्त्वाचं, जर तुमचे अंडर डार्क सर्कल्स हेवी आहेत, पिंपल आहेत किंवा स्कार्स आहेत, तर त्याच्यावरती थोडंसं प्रोडक्ट रिॲप्लिकेशन करा. इथे तुम्हाला करेक्टर, कन्सिलर वापरायची गरज नाही आहे. हा natural Makeup आहे आणि आपल्याला फिफ्टी सिक्स्टी पर्सेंट कव्हरेज अगदी आरामात मिळतं. हां, जेवढं गरज आहे तिथे तुम्हाला आपण बनवलेल्या कॉम्बिनेशनचा सेकंड लेअर ॲप्लिकेशन करायचा आहे.
डिफरन्स आता लक्षात येतो, थोडंसं हेवी केलं. तुम्ही नॅचरली ठेवू शकता, जर तुम्हाला हेवी makeup आवडत असेल किंवा करेक्शन असेल तुम्ही तिथे सेकंड लेअर ॲप्लिकेशन करा.
सेम बनवलेलं कॉम्बिनेशन मी अर्ध्या राहिलेल्या चेहऱ्यावरती ब्लेंड करते आहे, ब्युटी ब्लेंडरने ती स्प्रेड करते आहे. तुम्हाला रिअप्लिकेशन करायचं, दोन्ही बाजू बॅलन्स करता आलं पाहिजे.
इथे मला दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या सांगायच्या आहेत. प्रोसेस डॅबिंगमध्ये झाली पाहिजेत ना की तुम्हाला घासायचं आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं. ब्युटी ब्लेंडर ओला आहे, ओला आहे त्याच्यात थोडंसं मॉइस्ट आहे, जेणेकरून makeup खूप घासला गेला जाणार नाही आणि आपलं makeup प्रोडक्ट इझिली ब्लेंड होईल. तिसरी महत्त्वाची गोष्ट की हेअरलाईन, ही हेअरलाईन, कान, कानाच्या पुढची हेअरलाईन, ओठाचे कॉर्नर, नोजचे कॉर्नर आणि I corner हे खूप महत्त्वाचे आहे, ते दिसून येतात बरं का. दुसरं प्रोडक्ट घेतलं मी फिटमीचं फाउंडेशन बेस कॉम्पॅक्ट, येस, आणि मी पावडर पफनी लावती आहे. ओके, ॲप्लिकेशन मी पावडर पफनी करते आहे.
पावडर पफवरती मी कॉम्पॅक्ट घेतलं आणि हळूहळू सर्क्युलर मोशनमध्ये ॲप्लिकेशन करते. ज्यावेळेस आपण अशा प्रोसेस किंवा अशा टेक्निकने makeup करतो, makeup खूप छान लाँग लास्टिंग राहायला मदत होते बरं का. ही होती आजची दुसरी स्मार्ट टिप.
इथं मी साधं पाणी आणि फॅन घेतलेला आहे. साधं पाणी आहे ते चेहऱ्यावरती मी स्प्रे करते आहे आणि नॅचरली ड्राय करते. पण पाणी मारल्यामुळे makeup ला जे क्रॅक जातात किंवा स्किनला हायड्रेशन मिळतं, makeup फुटणार नाही, ही स्टेप महत्त्वाची आहे, पण तुम्ही ती स्किप पण करू शकता. इथे मी आयब्रो पेन्सिल वापरते, ब्राऊन कलरची आहे, बेसिक कंपनीची, मेरी जॉय म्हणून कंपनी, बेसिक थोडी लोकल कंपनी आहे, पण प्रोडक्ट खूप छान आहे. आयब्रो हलकेसे हलकेसे मी कवर करते, हलके हलके स्ट्रोक देते, मी पूर्ण ती गिरवत नाही आहे. आणि मला थोडंसं एकदम सोबर natural Makeup हवा म्हणून ते लाऊड करत नाही आहे. ओके, आयब्रोचा स्टार्ट पॉईंट कधी पण हेवी करू नका. ओके, सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे लायनर. सगळ्यात महत्त्वाचं मला तुम्हाला सांगायचं, लायनर लावलं म्हणजे makeup कंप्लीट झाला असं नाही आहे. तुम्ही लायनर लावताना काय करता, इथे पकडता, इथे पकडता, इथे पकडता, त्यामुळे ते बेस पण खराब होतं किंवा लाईन हलते. सगळ्यात महत्त्वाचं असं पावडर पफ तुम्ही हातात घ्या, म्हणजे तुम्हाला एक ग्रीप मिळेल आणि आपल्याला तो स्ट्रोक खूप छान पद्धतीने देता येईल. ओके, कसंही म्हणजे तुम्ही स्टार्ट पॉईंटपासून लाव लायनर लावलंच पाहिजे असं काही नाही. वेगवेगळे लायनर ट्राय करा, वेगवेगळा इम्पॅक्ट होतो. मी इथे थोडंसं ब्लू कलरमध्ये घेते, ॲक्वा ब्लू कलर आहे.
I liner करताना शक्यतो डोळा स्टेबल ठेवा. तुम्हाला कुठनं विंग्सची लाईन ड्रॉ करायची ती ड्रॉ करून घ्या आणि हलकेसे, कंपल्सरी नाही की लायनर स्टार्ट पॉईंटपासूनच लावायला पाहिजे. थ्री फोर्थ लायनरचा इफेक्ट पण खूप सुंदर दिसतो बरं का. लायनरची लाईन ही लॅश लाईनला चिटकून आली पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं.
डोळा थोडासा स्टेबल ठेवा, ना की तो धरायची गरज आहे, ना तो पकडायची गरज आहे, ना तो स्ट्रेच करायची गरज आहे. ओके,
सर्वात महत्त्वाचं, लायनर लावताना स्टार्ट पॉईंटपासून लावायला जाऊ नका. मिड कॉर्नरपासनं म्हणजे डोळ्यांचं मिड पार्टपासनं लायनर लावायला घ्या. हलकेसे विंग्स तुम्हाला बॅलन्स करता आलं पाहिजेत आणि त्याचा थिकनेस म्हणजे दोन्ही लायनर सिमेट्रिकल आले पाहिजे, एवढंच सगळ्यात महत्त्वाचं आहे.
विंग्स लायनर सगळ्यांना छान दिसतं असं नाही आहे.
आय पॅटर्नप्रमाणे. पण तुम्ही जोपर्यंत वेगवेगळे लाईनर ट्राय नाही करत तोपर्यंत तुम्हाला ते लक्षात येणार नाही. ओके, आता मी वापरते मस्करा. makeup मध्ये पण खूप सारे टेक्निक आहे. प्रत्येक वेळी आयशेड्स आलेच पाहिजे, प्रत्येक वेळी काजळ आलंच पाहिजे, ब्लशर लावायचंच आहे, ग्लॉसी इफेक्ट द्यायचा आहे, असे काही नियम नाही आहे. तुमचा कम्फर्ट झोन, तुम्ही कोणत्या प्रोग्रामसाठी रेडी होताय, तुम्ही makeup करण्यामागे तुमची काय कॉन्सेप्ट आहे, हे फार आणि फार महत्त्वाचे आहे. माझे सेल्फ makeup चे बॅचेस असतात. दोन दिवसाचे शनिवार रविवारची बॅच आहे, तीन दिवसाची रेग्युलर वीकडेजमध्ये बॅच असते. ज्यांना makeup मध्ये करिअर करायचं किंवा ज्यांना makeup इंडस्ट्रीमध्ये यायचं आहे आणि makeup खूप आवडतो, अशांसाठी माझ्याकडे बरेच सारे ऑप्शन्स आहेत. फर्स्ट लेवल, सेकंड लेवल makeup मध्ये डिप्लोमा केला जातो. आता कमिंग सून म्हणजे गणपतीनंतर लगेच आपले रिसेंट बॅच सुरू होती प्रोफेशनल makeup आर्टिस्टची. फक्त एअरब्रश makeup शिकायचा, येस, तुम्ही फक्त एअरब्रश makeup शिकू शकता. तुम्ही ऑलरेडी makeup आर्टिस्ट आहात पण तुम्हाला ॲडव्हान्स makeup आणि ॲडव्हान्स टेक्निक शिकायचं आहे, येस, तेही आपण बॅचेस घेतो. माझं व्हॉट्सअपचा नंबर मी खाली पिन करतेच आहे, तुम्ही नक्की मला कॉन्टॅक्ट करू शकता. मी सिलेबस, डिटेल, फी स्ट्रक्चर सगळं तुम्हाला पाठवू शकते. इथे मी मायग्लॅम कंपनीची क्रेयॉन लिपस्टिक घेतली आहे. स्पाइस शेड नंबर आहे झिरो झिरो सेवन. येस, माझा खूप फेवरेट शेड आहे, एकदम न्यूट्रल, एकदम न्यूड.
लिपस्टिक लावण्याआधी हलकंसं वॅसलिन किंवा लिप बाम लावून घ्या. हलकासा व्ही शेपमध्ये ड्रॉ करून नंतर तो एममध्ये कन्वर्ट करा. लोअर लिप्सला यू शेपमध्ये कन्वर्ट करून आतमध्ये लिपस्टिक स्प्रेड करा. अशा पद्धतीने जर लिपस्टिक लावली तर लिप्सचा पॅटर्न किंवा लिप्सचा शेप खूप छान पद्धतीने इन्हान्स होतो बरं का. नक्की ट्राय करा.
इथे समोर लाईट खूप आहे, त्यामुळे तुम्हाला तो असं ब्राईट व्हाईट वाटत असेल, पण ज्यावेळेस तो नॅचरल लाईटमध्ये येईल तर खूप सुंदर आणि flawless Makeup आहे. मी इथे मी आयशॅडोज नाही वापरलेले आहे, इथे ब्लशर नाही केले, हायलाइटिंग नाही वापरलेले आहे. असा काहीच नियम नाही आहे. मला नॅचरल सोबर makeup हवा होता, त्यामुळं मी आज सोबर makeup ठेवलेला आहे. क्विक फास्ट makeup आहे, असं तुम्ही पाच मिनिटात करू शकता. मला एक्सप्लेन करत सांगायचं होतं म्हणून थोडंसं पण लेंदी होतं, पण तुम्ही एकदम क्विक फास्ट पाच ते दहा मिनिटात रेडी होता आरामात. ओके, makeup च्या क्लासचे डिटेल्स तर मी देतेच आहे. सिलेबससाठी तुम्ही माझ्या व्हॉट्सअपच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. आता ह्या makeup साठी कोणते कोणते प्रोडक्ट वापरले आणि कोणत्या कोणत्या शेड्स वापरले आणि स्टेप्स मी डिस्क्रिप्शनमध्ये देतच आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटत मिनिमम प्रोडक्ट वापरून, मिनिमम प्रोडक्ट वापरून, मिनिमम टेक्निक वापरून आणि मल्टिपल त्याचा यूज करून मी असा makeup केलेला आहे. असं काही नियम नाही आहे. तुम्ही त्याच्यात तुम्हाला आयशेड्स वाप आवडतात ते तुम्ही ॲड करू शकता, ब्लशर ॲड करू शकताय. येस, हा makeup ऑफिस गोईंग होऊ शकतो, तुम्ही इंटरव्ह्यूसाठी होऊ शकतो. तुमचा डे जे काही फंक्शन्स आहेत, नॅचरल सोबर फंक्शन्स आहेत, जे अर्ली मॉर्निंग असतात, म्हणजे साधारणतः बाराच्या आधीचे जे फंक्शन्स आहेत, त्याच्यासाठी मी मॅट एच डी makeup पाच मिनिटात केलेला आहे.
तुम्हाला प्रोफेशनल makeup आर्टिस्ट व्हायचं असेल तर माझ्याकडे बरेच सारे क्लासेसचे ऑप्शन आहेत. नक्की नक्की विचार करा. भेटूयात. Thank you, thank you so much.